महाराष्ट्रासाठी 3 नवीन वंदे भारत एक्सप्रेस आता धावणार आहेत. पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवून वंदे भारतचं स्वागत केलंय. नागपूर ते सिकंदराबाद वंदे भारत, पुणे ते हुबळी वंदे भारत, कोल्हापूर ते पुणे वंदे भारत. यामुळे आता राज्यातील प्रवाशांचा प्रवासही गतिमान होणार आहेत. प्रवाशांनी केलेली मागणी आता महायुती सरकारकडून पूर्ण होतीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी 3 नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून वंदे भारत ट्रेन भेट दिली. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा 8 वंदे भारत एक्सप्रेस धावतायत. पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते हुबळी, नागपूर ते सिकंदराबाद अशा 3 वंदे भारत एक्सप्रेस सुरू केल्या आहेत. यामुळे प्रवाशांचा गतिमान प्रवास सुरू करता येणार आहे. राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारने पूर्ण केली आहे.